मित्रांनो नमस्कार. आपला जो अनवट वाट आणि जुनं नाव त्याचं ऑफबीट आहे, त्या चॅनलवरून मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणेच वेगळा एक वेगळा विषय घेऊन आलो आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, नुकताच आपण कोकणामध्ये नेपाळी लोकांचं जे वर्चस्व निर्माण होतं आहे किंवा बहुसंख्य नेपाळी कोकणात येऊन ह्या विशेषतः आंब्याच्या मोसमामध्ये तिथली कामं पाहून आपल्या गावाकडे कसा पैसा पाठवतात याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये नमूद केलं होतं आणि ही वस्तुस्थिती आहे. आता या वस्तुस्थिती वस्तुस्थितीच्या पलीकडे जात मला एक दुसरा मुद्दा मांडायचा आहे आणि तो मुद्दा आहे की कोकणामध्ये पशुधन हे कमी होत चाललेलं आहे. मध्यंतरी माझ्या वाचनात कोकणातील म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील काही गावांसंबंधी वाचनात आलं आणि या गावांमध्ये अशी परिस्थिती आहे की गावामध्ये पशुधन नाही. म्हणजे जी काही गावामध्ये लोकसंख्या आहे, जी काही घरं आहे, त्याच्यातल्या एक दोन घरांकडे थोडंफार पशुधन असेल, अन्यथा पशुधन हा नावाचा प्रकार तिथं उरलेला नाही आहे. कारण बहुसंख्य भातशेती आहे आणि भातशेती ही मोठ्या प्रमाणावर रासायनिक खतांच्या माध्यमातून केली जाते आणि स्थानिक जे लोकं आहेत ते जास्तीत जास्त आपलं लक्ष आंब्याच्या कलमांकडे देतात. त्यामुळे कोकणी आंबा, हापूस आंबा हा व्यवस्थित कसा येईल, त्यामुळे फवारणी करणं, तो लवकर पिकवणं, त्याची बांधणी करणं आणि बाजारात नेणं या कामावर ते जास्त लक्ष देतात. त्यामुळे पशुधन जपणं किंवा त्यांच्यासाठी चारा उगवणं, चारा खाऊ घालणं, शेणखत निर्माण करणं किंवा गाईच्या म्हशींच्या धारा काढून दुग्धव्यवसाय करणं असे प्रकार तिथं आता अस्तित्वात नाही. त्यामुळे एकतर कोकणातील बहुसंख्य माणसं ही स्थलांतर करून मुंबई असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, इकडं निघून गेलेली आहे. त्यामुळे गावामध्ये पशुधनासाठी राबायचं कुणी हा एक प्रश्न आहे आणि पशु ठेवायचे असतील तर त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था कशी करायची हा एक मुख्य प्रश्न आहे. त्यामुळे भातशेतीसाठी विशेष असं पशुधन लागत नाही, परंतु बागायती जमिनीसाठी पशुधनाची आवश्यकता असते, कारण सगळ्यांनाच ट्रॅक्टर घेणं परवडत नाही. आता पशुधन नसेल तर काय समस्या उद्भवतात? एकतर शेतातील जो केर कचरा असेल, गवत असेल, त्याचा निपटारा करायचा कसा? समजा गवत असेल, चारा असेल तर तो गुरांना हिरवा चारा म्हणून देता येतो, परंतु ते खायला जर गुरंढोरच नसतील तर मग शेतामध्ये हे तण वाढतच जातं. दुसरं महत्त्वाची गोष्ट की गाई गुरं नसतील तर शेण नसणार आहे, शेण नसेल तर शेणखत नसेल, पोल्ट्री फार्म वगैरे नसेल तर कोंबडखत नसेल.
हे जे नैसर्गिक खत आहे ते जर शेताला मिळालं नाही तर शेताचं जे जैविक च चक्र आहे, म्हणजे पशु, पक्षी, कीटक, जैविक मा मांस असेल, किटाणू, विषाणू, जीवाणू असतील, या सगळ्यातून निर्माण होणारी जी एक शृंखला आहे, जे वायू आहे, जे ह्युमस आहे, हे सगळं निर्मितीचं चक्र आणि त्याच्यामधून जमिनीचं जमिनीची सुपीकता वाढणे, जमिनीची पोषकता वाढणे, जमिनीमध्ये मूलद्रव्य असतील, अन्य दर द्रव्य असतील, यांची निर्मिती होणे, हे सगळं होत नाही आणि परिणामी जमिनी ह्या नापिकीकडे वाटचाल करू लागतात. आता फक्त पावसाळ्यात खरीपाच्या हंगामामध्ये खाचरांची भागलणी करणे किंवा खाचरं तयार करणे आणि फक्त ह्याचं भाताचं पीक घेणे एवढ्यापुरतं जर हे मर्यादित असेल तर मग कोकणातील अशा गावांचं भवितव्य हे उजाड होण्याकडे आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण पशुपक्षी हे निसर्गाचे एक अविभाज्य घटक आहेत आणि एकाकडून दुसरीकडे अशा पद्धतीचं त्यांचं जे जैविक कामकाज चालतं, म्हणजे अन्न साखळी असेल किंवा त्यांनी जी विष्ठा टाकून किंवा त्यांच्या त्या विष्ठेच्या माध्यमातून बियाणांचा प्रसार होणे किंवा एकमेकाला पूरक अशी त्यांची जीवनशैली असणे, म्हणजे कीटकांचं कीटकांचा प्रसार रोखण्यासाठी पक्ष्यांनी मदत करणे किंवा गाईच्या शेणातून शेती शेतामध्ये खाचरामध्ये जैविक घटकांची मात्रा मिसळून जमिनीमधलं कर्बाचं स्थिरीकरण होणे, नायट्रोजन, पोटॅशियम, कॅल्शियम यांची जी साखळी आहे ती साखळी उभी राहणे, अशा पद्धतीचं कामकाज होत नाही आहे असं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यामुळे गवताळ प्रदेशातील जैवविविधता राखण्यात, आक्रमक प्रजातींचा प्रसार रोखण्यात आणि मातीतील वायुवीजन सुधारण्यात चराई म्हणजे जे गवत आहे उगवलेलं शेतातील ते मुक मोकळ्या सोडलेल्या जनावरांनी खाणं अशा पद्धतीचं कामकाज हे ह्या गावांमध्ये होत नाही आहे. म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील ह्या गावांबद्दल आपण बोलत आहोत आणि कोकण कपिला नावाची जी कोकणातली गाय आहे त्या गायीच्या अस्तित्वाला नख लागू नये, त्या गायीचं अस्तित्व टिकून राहावं, भले ती गाय कमी दूध देत असेल पण त्या गायीपासून जे गोऱ्हे मिळतात, बैल मिळतात, ते शेतकामाला अत्यंत उपयोगी आहेत आणि त्यांच्याकडून शेतीतली कामं करून घेणं, त्यांच्या शेणाचा सदुपयोग करणं हे होत नाही आहे. त्यामुळे कोकणातील ही गावं स्थलांतर, पशुधन आणि दूध आणि शेण नसणे ह्या चक्रात अडकलेली आहेत आणि इथलं तरुण जे मनुष्यबळ आहे ते निघून गेल्यामुळे इथं नेपाळी कामगारांचं वर्चस्व प्रस्थापित व्हायला लागले.
त्यामुळे कोकणामध्ये नेपाळ असं जो आपण व्हिडिओ बनवला होता त्याचीच ही पुढची पायरी आहे की पशुधन नसलेलं कोकण, पशुधन नसलेलं गाव, तिथं चिऱ्याचा दगड आहे, तिथे लाल माती आहे, तिथे येवा कोकण आपलाच असा असं म्हणणारी कोकणी माणसं आहेत, आंबोळी आहे, घावण आहे, मासे आहेत, पण पशुधन नाही आहे. हे ऐकायला, हे समजून घ्यायला, हे चित्र डोळ्यापुढे उभं राहिलं तरी दुःख व्हायला सुरुवात होते. त्यामुळे पशुधन नसलेलं खेडेगाव, भले ते कोकणातलं असेल, मराठवाड्यातलं असेल, पश्चिम महाराष्ट्रातलं असेल, विदर्भातलं असेल, ह्याची कल्पना आपण करू शकत नाही. परंतु ही पशुधन नसलेलं गाव ही आपल्या राज्यासाठी एक धोक्याची घंटा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि पशुधन नसेल तर जैवविविधता कशी बाधित होऊ शकते, पर्यावरण संतुलनाला संतुलन जे आहे त्याला कसा धोका निर्माण होऊ शकतो असं म्हणायला काही हरकत नाही. कोकण प्रदेश हा पश्चिम घाटाचा एक भाग आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीत कोकणाचा समावेश होतो आणि ह्या गवताळ प्रदेशामधील जैवविविधता राखायची असेल तर पशुधन आपल्याला आवश्यक आहे. पशुधन नसलेलं गाव ही आपल्या सर्वांसाठी आणि पर्यावरणासाठी धोक्याची घंटा आहे. ही घंटा वाजत आहे, जागं व्हायचं का नाही हे कोकणातील लोकांनी, कोकण प्रदेशांनी, कोकणातील नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, पर्यावरणावर कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, राज्य शासनाने लक्ष घालून ह्याच्यामध्ये बदल करायची अत्यंत आवश्यकता आहे असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. हा प्रश्न तुमच्यापर्यंत पोचला आहे का? तुम्ही कुठे वाचलाय का, पाहिलाय का, ऐकलाय का? हा प्रश्न समजून घ्या आणि तुमचं काय म्हणणं असेल ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. ह्या नोटवर हा व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची रजा घेतो. आपण असेच सामाजिक पर्यावरणाचे, समाजाचे गंभीर विषय आपल्यापुढे घेऊन येत असतो चर्चेसाठी, मंथनासाठी. तेव्हा या चर्चेत सामील व्हा, या मंथनात सामील व्हा, समविचारी लोकांना या प्रवासात जोडून घ्यायला सुरुवात करा अशी माझी या निमित्ताने तुम्हा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ. धन्यवाद.